नमस्कार मुंबईकर, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज आपण दादरमध्ये बघतोय आपले होम डेकर म्हणजे घराला, किचनला, आपल्या वॉर्डरोबला कसं छान सजवता येईल ते बघूया.
ट्रॅव्हलिंग pouch आहे आणि चार पीसचा सेट आहे. छोटं मोठं असं, हे सर्वात मोठं आहे, हे त्याच्यापेक्षा छोटं आहे आणि हे त्याच्यापेक्षा छोटं आणि हे जे आहे हे त्याच्यापेक्षा छोटं. असे चार सेटचं pouch आहे. ट्रॅव्हलिंगला तुम्ही मेकअप किट ठेवू शकता किंवा आणखीन बरंच ज्वेलरी ठेवू शकता, बरंच काही आयटम तुम्ही अंडर गारमेंट्स पण ह्या मोठ्या पाऊचमध्ये तुम्ही कॅरी करू शकता. तर हे ट्रॅव्हलिंगसाठी तुम्ही वापरू शकता. एकशे ऐंशीला तुम्हाला हे चार pouch येणार आहेत. कोणाला गिफ्टिंग द्यायला पण खूप छान ऑप्शन आहे आणि संक्रांतीच्या वाणासाठी पण देण्यासाठी खूप छान ऑप्शन हे आहे. कलर्स पण अवेलेबल आहेत. पिंक आहे, ब्राऊन आहे, पिस्ता कलर, ग्रे आहे, ट्रान्सपरंट पण आहे आणि म-, अ, कोणता पर्पल कलर आहे, रेड कलर आहे, असे वेगवेगळे कलर्स आहेत ऑप्शनला. हे असं पूर्ण ट्रान्सपरंट जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी सुद्धा असं पण हे सेम रेटला तुम्हाला मिळून जाईल. आहे खूप मजबूत असं त्याने गॅरंटी दिलेली आहे आणि खूप छान असं आहे. आणि ते स-, मस्त.
क्लियर भी
हां, हे इथून तुम्हाला साड्या काय आहेत, कोणत्या आहेत ते दिसणार. एक इसमें कितना रहता है?
कम से कम दस है,
दहा साड्या राहतील असं ते म्हणतात. त्याच्यामध्ये चेन पण अच्छी क्वालिटी की आहे ना चेन?
सबसे अच्छी, सबसे
ओके, the दहा साड्या राहतील. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळून जातील आणि मस्त क्वालिटी आहे एकदम. क्या रेट? एक सौ अस्सी में आएगा, डेढ़ सौ में, वन फिफ्टीला फायनल रेट.
वन फिफ्टी में आएगा।
म्हणजे आपल्याकडे फायनल रेटच मी विचारते की द्यायचा भाव वन फिफ्टीला आहे. तर जर तुम्ही बघा, तुम्हाला जास्त पीस पाहिजे असेल तर तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकता. हे त्याच्यापेक्षा थोडं हलकं आहे, बडा साईज आहे पण मोठी साईज आहे, पण हा कपडा थोडा हलका आहे.
ये उससे बड़ा साइज है, कपड़ा हल्का है।
क्या रेट आहे इसका?
वन एटी रुपीज, अस्सी रुपये।
एटी रुपीजला येईल तुम्हाला. पण हे थोडंसं मोठं आहे आणि क्वालिटी पण थोडी अशी मीडियम क्वालिटी आहे.
बताने का वन
सो हे ऐंशी रुपयाला येईल तुम्हाला, पण खूप मोठं आहे हा, हे खूप स्पेस आहे. म्हणजे तुम्ही ब्लँकेट वगैरे पण, लेंगा चोली, ब्लँकेट वगैरे जे आहेत शंभरला तीन आहेत, एकदम नाजूक अशी.
लहंगा, लहंगा चोली
आणि ही शंभरला दोन म्हणजे पन्नासला एक आहे डिझाईनमध्ये.
शंभरला
असे वेगवेगळे तुम्ही ज्या रेटला पाहिजेत त्या रेटला तुम्ही घेऊ शकता. कवर आहे, असे सरळच्या सरळ शर्ट ठेवू शकतात आणि इथून आपल्याला दिसतात कोणते शर्ट आहेत आणि आपण तसं काढू शकतो.
ऐसा बताने का टू फिफ्टी है,
ये क्या रेट है?
आएगा वन सेवेंटी, वो टू फिफ्टी बताने का, वन सेवेंटी फाइव
बताने का नहीं, मुझे देने का भाव बोले. वन सेवन्टी फायला देणार आहेत. असं पॅड पण आहे, असं म्हणजे लेडीजच नेहमी जेंट्स सांगतील सगळं लेडीजसाठी saree cover वगैरे आहे, तर जेंट्ससाठी शर्ट कवर पण आहे.
एकदम फाइनल भाव वगैरह पैंट वगैरह।
आणि उचलायचं असेल तर आपल्याला इथे हँडल पण दिलेलं आहे दोन्ही साईडला, कुठेतरी उचलून असं घेऊन जाऊ शकता तुम्ही, कॅरी करू शकता. हे
चार कप्पा है, चार कप्पा.
चार कप्पा आहे. और हे असं चार वेगवेगळे तुम्हाला नेकलेसेस ठेवायला, छोटे
ये बैंगल
हाथ का कड़ा वगैरह.
छोटे पाऊच आहेत, बँगल्स आणि ब्रेसलेट्स, कडा वगैरे ठेवायला, ते छोटे छोट्या वस्तू, ब्रश वगैरे ठेवायला पण काम येईल मेकअपसाठी. आणि हा पण एक मोठा असा, हो बता ना, हा असा मोठा असा ड्रॉवर आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बरंच काही काही ठेवू शकता. ओके, इथे पण, इथे नाही, हे आहे, ह्याच्यात छोटी छोटी ज्वेलरी ठेवू शकता, ते बँगल ठेवू शकता. गिफ्टिंगसाठी पण खूप छान ऑप्शन आहे, डिझाईन पण खूप छान आहे. आणि लग्नामध्ये वगैरे आपण मुलीला देण्यासाठी वगैरे पण ते सगळं पण नेकलेस भरून, दागिने भरून देऊ शकता. क्या रेट है इसका?
वन फिफ्टी आएगा.
वन फिफ्टी में आएगा. मरून आहे, एक गोल्डन कलर आहे आणि एक रेड कलर आहे. तर बँगल बॉक्स आहे, ओपन करो. हे असं तुम्हाला ए दोन तीन चार असं वेगवेगळे येतं. हे चार बँगल्सचं ठेवायला आहे वेगवेगळे. गिफ्टिंगला आणि असं डेकोरेशनला तुम्ही रुखवतामध्ये वगैरे ठेवायला पण खूप छान आहे. असं हे मस्त बॉक्स आहे ते गोल्डन पोलकी डॉटचं. काय रेट याचा?
एक सौ बीस.
एक सौ बीस में आएगा, एकशे वीसला येईल हे आपल्याला. मस्त बो पण आहे. ह्याच्यामध्ये हेच कलर आहेत ना? ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला असं हे वेगवेगळं चारचं येतं, तीनचं येतं, असं वेग दो का भी आता है क्या?
हाँ हाँ, ये सौ रुपये.
दो का भी आता है ना? तीन का क्या रेट है? सौ रुपया. दो का है अभी दो का दिखाने के लिए?
एटी रुपये.
हे ऐंशी रुपयाला ना? आणि हे तीन वाला आहे, हे एक सौ बीस, सौ रुपया.
सौ.
और हे चार वाला एकशे वीसला है.
चार का एक सौ.
क्या काम आता है इसका?
मेकअप, ज्वेलरी.
सब बड़ा है ना, लेकिन वो दिखा बताओ तो ओपन करके.
ये साइज बड़ा हो गया. तीन किट है इसमें.
तीन पॅकेट्स म्हणजे बॉक्सेस आहेत आणि मोठं आहे हे खूप. तुम्ही याच्यामध्ये काहीही ठेवू शकतात. मी मगाशी सांगितलं तसं अंडर गारमेंट्स ठेवू शकतात, मेकअप, एकामध्ये मेकअपचं सामान ठेवू शकतात, एका अंडर गारमेंट ठेवू शकतात आणि एकामध्ये तुम्ही काहीही तुमचं टूथब्रश, टॉयलेटरीज आयटम जे आहेत ते काहीही तुम्ही ठेवू शकता.
ये बात.
हे तीन का पाऊच क्या रेट आहे?
ये दो सौ बीस, टू ट्वेंटी में आएगा फाइनल.
टू ट्वेंटीला येईल. तुम्ही तुमच्या परीने बार्गेनिंग करा.
ये प्लेन में कापड़ की
प्लेन.
मध्ये पण येते, सेम थ्री पीस आहे ना? हे सेम थ्री पीस आहे, हे दोनशेला येईल.
कम में करने का है.
ह्याला हँडल पण दिलेलं आहे मस्त असं हँडल पकडायला, कॅरी करायला वगैरे आहे.
ये वन थर्टी में.
हे तीन आहे ना? हे पण तीन वन थर्टीला आहे.
हाँ, ये भी तीन है, वन थर्टी.
तीन सिल्वर कलरची बॉर्डर आहे, त्याला पण हँडल दिलेलं आहे. शर्ट, पॅन्ट वगैरे इस्त्री केलेलं असं काही वस्तू तुम्ही ठेवू शकता.
छोटा छोटा कपड़ा ये.
असं हे म्हणजे कबर्डमध्ये मस्त राहील. काय रेट आहे याचा?
ये अडीचशे रुपये लगेगा. टू फिफ्टी में आएगा.
टू फिफ्टीला येईल हे. हे तुम्ही फोल्ड पण करू शकता. जेव्हा कामाचं नसेल तेव्हा असं फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता. चेन ओपन करून फोल्ड करू शकता. saree cover आहे खूप छान असं. त्याच्यामध्ये ही अशी चेन येते आणि ही चेन आपण ओपन करून तुम्ही या प्लास्टिकमधून आपल्याला दिसते कुठे कुठची साडी आहे की कुठचा ड्रेस ठेवला आहे. आणि ही चेन ओपन करून ते पूर्ण काढून न काढता आपल्याला इथून असं एखादी वस्तू, एखादा ड्रेस काढू शकतो. वरून पण आहे, वरून तुम्ही फील करू शकता, म्हणजे ड्रेसेस ठेवू शकता. ह्याच्यामध्ये रॉड्स दिलेले आहेत, त्यामुळे ते असं स्टँड वगैरे मस्त व्यवस्थित राहतो आणि खूप डीप आहे.
खूप असं डीप आहे, त्यामुळे खूप अशा साड्या, हा खाली पण फायबर आहे आणि खूप साड्या याच्यामध्ये राहू शकतात.
नीचे फाइबर लगा रहता है।
खूप हाईट आहे याला आणि अडीचशे रुपयाला तुम्हाला येईल. याच्यात वेगवेगळ्या डिझाईन यांच्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अशा डिझाईन्स बघायला मिळतील. कव्हर आहे, फ्रीज कव्हर आहे हे फ्रीजवरती ठेवायला. आणि असे हे तीन याचे पॉकेट्स आहेत, त्याला तीन पॉकेट्स आहेत. काय रेट आहे?
हंड्रेड रुपीज, सौ
मजबूत आहे, हंड्रेड रुपीजला. थोडंसं हलक्या क्वालिटीमध्ये आहे, म्हणजे असं एकदम मजबूत नाही. काय रेट याचा?
एटी रुपीज
एटी रुपीजला आहे. वीस रुपये का ही फरक है ना? वो सौ रुपये का ना और ये अस्सी, बीस रुपये का फरक आहे. वॉशिंग मशीनचं कवर आहे हे.
ये वाला
हे बघा, हे असं वरून असं ओपन आहे.
वो शर्ट कवर है, टू एटी का दो सौ।
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट. असं हे कवर आहे, असं फ्रंट खूप वरून ओपन होतंय. आणि हे बघा असं पकडो आप, ऐसं पकडो, मैं थोडं दूर जाती हूँ.
ये लो किधर गया
हे असं वॉशिंग मशीनचं पूर्ण कवर आहे,
देखो इधर डार्क कलर चाहिए, डार्क कलर
वरून ओपन होते.
गोल्डन.
क्या रेट है इसका?
To fifty पूरा कवर है।
to फिफ्टीला पूर्ण कवर है. इसमें डिजाइन मिल जाएंगे, डार्क लाइट सब
बहुत बहुत सा कलर, दस बारह कलर आएगा इसमें। ऐसा में पानी भी नहीं लग गया, खुद ब खुद नीचे आ जाएगा, कभी खराब
ये वाला
आ जाएगा.
वराब नहीं।
और इसमें चेन के इसमें से पानी अंदर नहीं जाएगा ना?
ये इसके वायर के लिए वायर बटन पीछे
वायर के लिए है. ओके, ओपन स्पेस दिलेली आहे वायरसाठी. पण तुम्हाला वॉशिंग मशीनचं कवर फ्रंट ओपन मिळू शकते. वेगवेगळे डिझाईन्सवाले, तुम्हाला जसं पाहिजे तसं. हे पाऊचमध्ये तुम्ही असे मेकअप पूर्ण किट ठेवू शकता. साडी कवर्स आहे त्यांच्याकडे मस्त मस्त. ही देशी बार आहे, त्याच्या खालीच हे असे बसतात. हे बघा बाहेरच, म्हणजे एकदम फेमस आहे Madhuri Deshi bar. आणि Kirtikar mkt Galli, Shagun hotel गल्ली, विसावा हॉटेलच्या थोडं आधी लेफ्ट साईडला बसतात.
नींबू eight one zero double two zero three six double one double one.
नंबर बोलो. Eight one zero double two zero three six double one.
हाँ हाँ
Okay, नाही ॲड्रेस मिळाला तर ह्यांना कॉल करा, हे ॲड्रेस सांगतील तुम्हाला. सो तुम्ही लावू शकता त्याला तीन, दोन्ही साईडला तीन तीन असे ड्रॉवर्स आहेत. परत डायनिंग टेबलचं पण कवर, डायनिंग टेबलसाठी पण असं कवर आहे मस्त.
पकड़ के
डायनिंग टेबल कवर क्या रेट आहे?
वन फिफ्टी में आएगा.
वन फिफ्टीला आहे. बास्केट येते, त्याला पण असं रॉड्स दिलेले आहेत हे असे, त्यामुळे व्यवस्थित राहते.
हे बघा
काहीही तुम्ही ठेवू शकता बास्केट म्हणून, काहीही वस्तू तुम्ही ठेवू शकता, शर्ट वगैरे किंवा काहीही कपडे म्हणा, आणखीन कोणत्याही हँडल पण आहे, काही लहान मुलांची खेळणी वगैरे काहीही ठेवू शकतात तुम्ही.
हँडल पण
क्या रेट आहे इसका?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला आहे.
video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. Take care.